भारतीय नायकमध्ये स्वागत आहे. मी अनिकेत कांबळे. तर आज बारामती येथील मुख्य चौकामध्ये मधील इंदापूर चौकामध्ये आपण आहोत आणि गेल्या काही दिवसापासून गणेशोत्सव, गौरी गणपतीचा कार्यक्रम बारामतीमध्ये चालू आहे. पण त्याच अनुषंगाने बारामतीमधील प्रशासन याकडे लक्ष देत नाही. तर आपल्यासोबत काही आझाद तरुण मंडळाचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय की बारामतीमध्ये ट्रॅफिक जे झालेलं आहे त्याच्यावर तुमचं मत आहे की इथं पोलीस प्रशासन लक्ष देत नाही. तर एकंदरीत तुम्ही सांगा की गेल्या कित्येक दिवसापासून तुम्हाला अडचणी आहेत?
गणपती बसल्यापासून गणपती बसल्यापासून 4 दिवस कुठलेही पोलीस अधिकारी, पोलीस अधिकारी नाही, अतिक्रमण विभाग नाही, नगरपालिकेचं कोणतं डिपार्टमेंट.
एकंदरीत इथे पोलीस प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे असं आपलं मत आहे, पण इथे पोलीस प्रशासन लक्ष देत नाहीये.
आणि नगरपालिका पण लक्ष देत नाही. इथं कुठल्याही लोकांना साईडला व्यवस्थित बसवत नाही, त्यामुळे ट्रॅफिक खूप जाम होतं इथं. रोज इथं सगळं म्हणजे लोकांना खूप ताण येतोय ना, सगळ्या लोक इथं अडचणीत आहेत. त्यांना व्यवस्थित नगरपालिका पण त्यांना बसवत नाही, नगरपालिका पण त्यांना सांगत नाही "बुवा, तुम्ही व्यवस्थित तरी बसा, बारीक करा दुकान." काहीच करत नाही, काही बोलत नाही. गाड्या अस्तव्यस्त लागलेल्या असतात तिथं सगळ्या. ट्रॅफिक पोलीस अधिकारी कोण नाही.
एकंदरीत तुमची नगरपालिका व बारामती पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
ते इथं तातडीने इथं दोन अधिकारी पोलीस इथं थांबवणं, प्रत्येक चौकात, गुनडी चौकात, इंदापूर चौकात थांबवणं गरजेचं आहे. आणि सर्व फ्लो इथंच येतो आणि इथंच अडचण होते. चार रस्ते प्रत्येक ठिकाणी फुटलेले आहेत इथं, त्याच्यामुळे चारही ठिकाणावर ट्रॅफिक इथं येतं आणि एकत्र येऊन इथं सगळं अडचण होते. अँब्युलन्स पण इथं अडचणीत येते, अँब्युलन्सला पण रस्ता नसतो इथं जायला.
तर त्यांची एकच मागणी आहे की बारामतीमधील पोलीस प्रशासनाने इथं तातडीने लक्ष दिलं पाहिजे आणि जे अतिक्रमण विभागातील लोक असतील, नगरपालिकेतील विभागातील लोक असतील, त्यांनी इथं स्वच्छता करून.
याची मुलाखत घ्या.
आपल्यासोबत बारामतीतील प्रसिद्ध उद्योजक आप्पा गालिंदे आहेत. तर आप्पा, इथं बारामतीमध्ये ट्रॉफिक चाललेलं आहे, तर यावर तुमचं काय प्रशासनाकडे मागणी आहे?
आता मी प्रामाणिकपणे सांगतो की ह्या चौकामध्ये दररोज ट्रॅफिक जाम होते.
वाईट
तर सदर आपल्याला विनंती की ह्या ट्रॅफिकची अडचण दूर करण्यासाठी शासनाने इकडे लक्ष दिलं पाहिजे. अधिकारी वर्ग नियोजन केलं पाहिजे इथं वाहतुकीचं.
चार चार रस्ते तिथं
सारखे चार रस्ते फुटत असल्यामुळे इथं ट्रॅफिक जाम होते.
पार्किंग
तर पार्किंग रस्त्यावर इतकी पार्किंग आहे की गाड्या लावतात, न सांगता ट्रॅफिक जाम करतात. तर विनंती, अतिक्रमण काढली पाहिजे इथली सगळे.
गाडी सोडून
येथील अतिक्रमण काढली पाहिजे, पण प्रशासन इथं लक्ष देत नाही असं तुमचं मत आहे. पण गेल्या कित्येक दिवसापासून आपण इथं गणपती बसवलेला आहे, तर किती दिवसापासून आपल्याला हा ट्रॅफिकचा त्रास होतोय?
आता मग आम्ही तर 5 दिवसापासून बघतोय, त्याच्या अगोदरपासून ट्रॅफिक जाम आहे आमचे. गणेश मंडळाच्या अगोदर सुद्धा या ठिकाणी ट्रॅफिक जाम आणि
आणि आपण पाहू शकताय की इथं आपल्या पाठीमागे ट्रॅफिक झालेलं दिसतंय आणि याच ट्रॅफिकचा अडथळा सर्वसामान्य जनतेला देखील होताना दिसत आहे. कॅमेरा पर्सनसह मी अनिकेत कांबळे, भारतीय नायक, बारामती.